हिशोब मी त्यांना कुठं चेक करायचं बघायचं तिथं बघू द्या आणि याच्यामध्ये पंढरपूर या बेडचं हॉस्पिटल आहे हे यात पकडलेलं नाही हा फक्त निधी जो या मतदारसंघामध्ये केलेला आहे त्याचा या निधी या निमित्तानं दिलेला आहे आणि या निमित्तानं मी या मागण्या आमच्या मान्य करून या ठिकाणी या पूर्ण कराव्यानं या मंगळडा पंढरपूर मंगळडा ज्या जनतेला त्या ठिकाणी न्याय देवा शिवाय साहेब एम आय डी सीमध्ये एक आपलं सगळं शेवटचं एक खूप महत्त्वाचं आहे साहेब मी विसरलो एकदम एम आय डी सीमध्ये आम्हाला साहेब तुम्ही एखादा शब्द कोणाचा जरी टाकला कुठल्याही उद्योजकाला जगातल्या म्हणतोय मी या जगातल्या उद्योजक औरंगाबाद या ठिकाणी आमच्या एम आय डी सीमध्ये द्यावा या सगळ्या मागण्या करतो आणि येणाऱ्या वीस तारखेला आपण सगळ्यांनी कमळाच्या चित्रा पुढील बटन दाबावं आणि तेवीस तारखेला गुलाल उजळावा ही विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय भारत धन्यवाद दादा आणि यानंतर देशाच्या रस्त्याचे नामांकित डॉक्टर म्हणून ज्यांची ओळख आहे भारताला जोडणारा माणूस म्हणून ज्यांची ओळख आहे आदरणीय गडकरी साहेबांसाठी जोरदार टाळ्या साहेबांना विनंती करतो संबोधित भाव भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते माझे मित्र आदरणीय प्रशांत जी शुभेच्छा घेऊन या मतदार क्षेत्रातून उभे असलेले महायुतीचे उमेदवार समाधान जी माननीय आमदार अप्पासाहेब पटण शेट्टी माननीय शशिकांत चव्हाण माननीय लतीफ तांबोळी अजित जगताप मंचावर उपस्थित भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचे सर्व सन्माननीय प्रमुख नेते मंडळी आणि उपस्थित सर्व बांधवांना आणि बहिणींना सर्वप्रथम महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल रुखमाईच्या चरणी मी हात जोडून प्रार्थना करतो आणि आम्हाला काम करण्याची संधी द्यावी या देशाच्या विकासाकरता अशी विनंती करतो खरं म्हणजे आपलं पंढरपूर सगळ्या महाराष्ट्रामध्ये आपली धार्मिक आणि सांस्कृतिक राजधानी आहे आणि मंगळवेढा ही देखील संतांची भूमी आहे खूप वर्षापूर्वी मी महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी मंत्री होतो त्यावेळी एकदा या गावात आलो होतो पण बऱ्याच दिवसानी बऱ्याच दिवसांनी मला आज अवताळे साहेबांच्या प्रचाराच्या निमित्तानं येण्याची संधी मिळाली मी या संताच्या भूमीला देखील अभिनवादन करतो मी ज्यावेळी दोन हजार चौदामध्ये मंत्री झालो तेव्हा सोलापूरला एक भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला होता आणि त्यावेळी मी सोळा हजार कोटी रुपयाची कामं घोषित केली होती की एवढे पुढे पैसे कसे येणार आणि कामं कसं होणार पण मी त्यांना एवढंच सांगितलं की मी खोटं बोलत नाही खोटं आश्वासन देत नाही आणि मी आनंद आहे त्यातले सगळी कामं सुरू झाली आणि जवळपास आज आपल्या भागामध्ये जी अनेक कामं झाली त्याची लिस्ट खूप मोठी आहे त्या सगळ्याचा काही मी उल्लेख करणार नाही पण मी समाधानजी आणि जी जवळ पूर्ण लिस्ट देऊन जाईल म्हणजे त्यांनी ती आपल्याला सोशल मीडियाच्या द्वारे आपल्याला ते कळवतील आपल्या देशामध्ये आपला देश सुखी व्हावा संपन्न व्हावा शक्तिशाली व्हावा गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण व्हावं आपला देश विश्वगुरू व्हावा जगातली तिसरी महान आर्थिक व्यवस्था व्हावा फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी व्हावा अशी प्रधानमंत्र्यांची इच्छा आहे पण या खऱ्या अर्थाने ही इच्छा जर पूर्ण करायची असेल तर कोणता पक्ष राज्यामध्ये सत्तेमध्ये आहे आणि त्यांची धोरणं काय आहेत याच्यावर बरंच काही अवलंबून आहे जसं मी मंत्री झाला महाराष्ट्रामध्ये त्यावेळी सरकारजवळ पैसे नव्हते पण बाहेर कॅपिटल मार्केटमधून पैसे उभे केले आणि मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे वर्ली बांद्रा सीलिंग प्रोजेक्ट पंचव्हन उड्डाणपूल ह्या त्या काळामध्ये पूर्ण करण्याचं सौभाग्य मला मिळालं आणि आता तर मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं केली मी हजार पाचशेच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमालाच जात नाही <laughs> कारण दोन हजार कोटीच्या वरती काम असेल तरच जातो कारण मी जर भूमिपूजन करायचं ठरवलं तर माझं आयुष्य भूमिपूजनातच जाईल इस देश में पैसे की कमी नाही आहे इस देश में ईमानदारी से काम करने वालों की कमी मी पन्नास लाख कोटी रुपयाची कामं केली पण कोणाही कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर घेण्याकरता माझ्या घरी येण्याची गरज पडली माय भडवेगिरीचं काम बंद आणि रोडची क्वालिटी पण मी सांगितला कॉन्ट्रॅक्टरला की तुम्ही जर खराब काम केलं तर याद राखा तुम्ही सगळे लोक जिवंत आहात तोपर्यंत तुमचे मुलं बाळ जिवंत आहेत तोपर्यंत आणि त्याचे मुलं बाळ जिवंत आहे तोपर्यंत या रस्त्यावर खड्डा पडणार नाही याची गॅरंटी द्या आणि कुठे जर कमी खराब काम निघालं तर मला माझ्याकडे कळवा मी रगडल्याशिवाय राहणार नाही कारण ही संपत्ती तुमची आहे हा देश तुमचा आहे आणि आमदार खासदार आणि मंत्री विश्वस्त आहे हा देश बदलला पाहिजे या देशातल्या जनतेला सुसह्य जीवन मिळालं पाहिजे नुकताच युनोमध्ये भूतानच्या प्रधानमंत्र्यांनी एक भाषण केलं त्याची जगात चर्चा सुरू आहे त्यांनी सांगितलं की डोपे डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्स म्हणजे सुखांक प्रत्येक गावात प्यायला पाणी मिळालं पाहिजे प्रत्येक गावात जायला रस्ता असला पाहिजे प्रत्येक गावात शेतकऱ्याला त्याच्या मालाचा योग्य भाव मिळाला पाहिजे शेतकऱ्याच्या तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे गावात कृषी मालावर प्रक्रिया करणारे उद्योग असले पाहिजे आणि खऱ्या अर्थाने गावात चांगली शाळा असली पाहिजे आपल्याला सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळालं पण गावात जायला रस्ते नव्हते मी ज्यावेळी मंत्री झालो त्यावेळी बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री होते त्यांनी मला बोलावलं आणि त्यांनी मला सांगितलं की हिंदुस्थानमधली जी खेडी आहेत त्यांना जोडणारे रस्ते जे आहेत त्याची योजना तू तयार कर मी तीन महिने काम केलं आणि वाजपेयी साहेबांना योजना सादर केली आणि एक महिन्यानंतर त्या योजनेची घोषणा झाली त्या योजने आज आपल्याही भागात अनेक गावात जे रस्ते झाले ते प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमुळे झाले हिंदुस्थानच्या इतिहासामध्ये साडेतीन लाख गावांना मजबूत रस्त्यांनी जोडण्याचं काम हिंदुस्थानच्या इतिहासात कोणा नेत्यांनी केलं असेल तर त्याचं नाव अटल बिहारी वाजपेयी आहे याचा मला अभिमान आहे सुरुवातीच्या काळात गावाला रस्त्याला प्राधान्य मिळालं नाही शाळेला मिळालं नाही गावामधली परिस्थिती अशी होती की शाळेची बिल्डिंग होती तर शिक्षक नव्हते शिक्षक होते तर बिल्डिंग नव्हती दोन्ही होते तर विद्यार्थी नव्हते तिन्ही होते तर शिक्षण नव्हतं दवाखान्याची हालत अशी होती की डॉक्टर नाही डॉक्टर असेल तर नर्स नाही नर्स असेल तर डॉक्टर नाही दोन्ही असेल तर दवाई नाही तिन्ही असेल तर कोण मरायला जाईल अशी दवाखान्याची हालत होती काँग्रेसच्या काळामध्ये मी लॉ कॉलेजमध्ये शिकत असताना मला सांगितलं तुम्ही डेअरी टाका मी माझ्या शेतीवर बँक ऑफ महाराष्ट्रातून कर्ज घेतलं आणि डेअरी काक सहा गाई घेतल्या दोन मशी घेतल्या पहिल्या वेतात दूध झालं आणि नंतर ज्यावेळी त्या गा सगळ्या मशी खाली झाल्या त्या काही गरम होऊन काही पुढं काही कामच नाही झालं कारण गाय गरम झाली तर डॉक्टर गायब राहायचा डॉक्टर गावात राहिला तर गाय गरम न नव्हती होत आणि दोन्ही आला तर सांड फेरला बाजार आणि मी जनावर विकून टाकले कारण काँग्रेसच्या काळामध्ये ग्रामीण भागाच्या विकासाकडे लक्ष नाही दिले आज मला आनंद आहे की आज आपल्या समोर बारा हजार कोटी रुपयाचा पालखी मार्ग करण्याचं सौभाग्य मला मिळालं मी सांगितलं की हा मार्ग करत असताना जे आमचे वारकरी पायी जातात त्यांचे पाय जळा म्हणून रस्त्याच्या दोन्ही बाजूला बरोबर अशी व्यवस्था करा की टाईल्स अशा लावा की मध्ये गवत लागेल या पालखीच्या प्रवासामध्ये जाणारे जे आपल्या विठ्ठलाचे भक्त आहेत त्यांच्या पायाला कुठल्याही प्रकारची तकलीफ होऊ नये आज माझी आई नाही आहे पण मरण्याच्या सहा महिन्याच्या पूर्वी ती अक्कलकोट आणि गाणगापूरला गेली होती आणि मरायच्या आधी तिने मला एवढंच म्हटलं नितीन काही कर म्हण तुला जर कधी संधी मिळाली तर गाणगापूरचा रस्ता जरूर कर रे म्हण माझी पूर्ण कंबर लचकून गेली खराब रस्ता म्हणजे मला आठवतं एकदा मी महाराष्ट्राला एका गावात रस्त्याने चाललो होतो माझ्याबरोबर एक तरुण मुलगा आपल्या बायकोला घेऊन मोटरसायकलवर चालला होता तो मोटरसायकलवर जात असताना सारखा मागे वळून पाहत होता तर माझ्याबरोबरच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं पाहुणे साहेब तुमची क्रेज आहे तो मागे वळून पाहून आला अरे म्हटलं मुर्खा तो मला नाही पाहून झाला तो हात लावून पाहून आला आपल्या बायकोला आहे कपडली आहे कपडली का कारण रस्त्यामध्ये एवढे गड्डे होते त्या तो चिंता करत होता हा देश बदलला आहे आणि आपला शेतकरी आता बदलत चाललेला केवळ शेतकरी अन्नदाता नाही शेतकरी ऊर्जादाता झाला ऊर्जादाता नाही इंधनदाता झाला मी दोन हजार चार पासून आपल्या देशामध्ये सातत्याने पाठपुरावा करतो आहे की या देशातला शेतकरी या देशाला इंधन म्हणजे आपला पेट्रोल डिझेलचा पर्याय देऊ शकतो पण आउट ऑफ बॉक्स जेव्हा कुठलाही विचार असतो तो पटवण्याकरता वेळ लागतो मी ब्राझीलमध्ये गेलो होतो अटल बिहारी वाजपेयींनी मला पाठवलं होतं आणि माझ मला आनंद आहे की आज शेतकरी खऱ्या अर्थाने इंधनदाता झाला माझ्याकडं टोयटो कंपनीची इनोवा गाडी आहे मुंबईला आहे नागपूरला आहे आणि दिल्लीला आहे ही शंभर टक्के शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर चालते आणि साठ टक्के वीस तयार करते आणि तिच्या ॲव्हरेज वाईज जर तुलना केली तर तिचा रेट पंचवीस रुपये लिटर पेट्रोल पडेल इतका स्वस्त आहे हिरो होंडा बजाज टी व्ही एस या सगळ्या कंपनीच्या मोटरसायकल आता इथेनॉलवर आल्या शंभर टक्के मीच ट्रान्सपोर्ट मंत्री आहे इंडियन ऑइल महाराष्ट्र कर्नाटक उत्तर प्रदेश आणि तामिळनाडू चार राज्यात चारशे पंप उघडणार आहे इथेनॉलचे आणि एवढंच नाही तर या पाचही कंपन्या शंभर टक्के इथेनॉलवर चालणाऱ्या गाड्या आता मार्केटमध्ये आणणार एवढंच नाही तर औरंगाबाद संभाजीनगरला टोयटो कंपनी माझ्याकडे आली आणि त्यांनी वीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक करून इथेनॉलच्या गाड्यांचं मॅन्युफॅक्चरिंग ते औरंगाबादला सुरू करत आहेत याचा फायदा कोणाला मिळणार आहे आज आपल्या देशामध्ये दे बावीस लाख कोटी रुपयाचं फॉसिल फ्युएल इम्पोर्ट होत आहे पेट्रोल डिझेल गॅस आणि त्याच्याऐवजी आता शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इथेनॉलवर आपल्या स्कूटर मोटरसायकल ऑटोरिक्षा आणि कार जर चालतील तर याचा फायदा लाखो शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढण्याकरता होणार आहे तुराट्या पराट्यापासून सोयाबीनच्या कुटारापासून स्ट्रॉ परळी आपल्याकडे याला आपल्याकडे तनस म्हणतात दिल्लीत स्ट्रॉला परळी म्हणतात इंडियन ऑईलने मोठा कारखाना टाकला आहे त्या ठिकाणी एक लाख लिटर इथेनॉल पर डे आणि जवळपास दीडशे टन डांबर विटोमिन तयार होत आहे आणि अठ्ठ्याऐंशी हजार टन पर इयर हवाई इंधन तयार होणार आहे नुकतंच नागपूरच्या इंटरनॅशनल एअरपोर्टचं भूमिपूजन झालं मी डिक्लेअर केलं की दोन वर्षानंतर पहिलं विमान जेव्हा उडेल त्या विमानामध्ये असणारं हिंधन हवाई हवाई इंधन हा विदर्भातला शेतकऱ्यांनी तयार केलेलं हवाई इंधन त्या विमानात राहील सोयाबीन स्वस्त आहे तेल महाग आहे अनेक ठिकाणी परिस्थिती अशी आहे की शेतमालाला योग्य भाव व्हॅल्यू ॲडिशनमुळे मिळत नाही आज दुधाच्या धंद्यामध्ये मोठ्या आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण चांगल्या प्रकारे काम करत आहोत पण आज त्याच्यावर प्रोसेसिंग झालं पाहिजे आणि म्हणून आपण टेक्नॉलॉजी आणली टेक्नॉलॉजी अशी आणली की एकोणीसशे बावन साली आपल्या इथल्या गीर जातीची गाय ब्राझीलमध्ये गेली होती म्हणून तिचा जो सांड होता टोरँडो त्याचं सिमेंट सांडून आपल्या इथल्या गाईला दिलं आणि आता तुम्हाला माहिती आहे बेटी बचाओ अभियानची गरज नाही आहे जसं टेस्ट्यूब बेबी आहे तसं टेस्ट्यूब गोरी तयार व्हायला सुरुवात झाली एम्ब्रिओ ट्रान्सफरची तीन ठिकाणी सुरुवात झाली आणि एक प्रकल्प पवार पवारसाहेबांकडे सुरू झाला आणि तिसरा नागपूरच्या भेटची संधी मला मिळाली